दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस. मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगरपालिका पाचोरा, नगर परिषद पाचोरा. अर्जदार सर्व गोकुळधाम गिरणा पंपिंग रोड, साई पार्क, एकदंत रेसिडेन्सी. विषय: गोकुळधाम साई पार्क एकदंत रेसिडेन्सी सर्व रस्ते ड्रेनेज गटारी संदर्भात. वरील विषयास विनंतीपूर्वक अर्ज करीतो की सदरील आम्ही सर्व रहिवासी येथील समस्या रस्ते सहा सात महिन्यांपासून माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले असून सदरील काम चालूसुद्धा झाले होते, पण सदरील काम सुरू करून बंद करण्यात आले आहे. तरी लहान मुले व महिलांना जाण्या येण्यासाठी तसेच वयोवृद्ध व्यक्तींना याचा सतत त्रास होत असून बऱ्याच व्यक्तींचा या ठिकाणी ॲक्सिडेंट झाले असून सदरील आपल्या कार्यकाळात असे दिसून येते की गिरणा पंपिंग रोडवरील काही ठिकाणी काँक्रिटीकरण सुरू असून व ड्रेनेजही होऊ शकले नाही. आपण गोकुळधाम एकदंत रेसिडेन्सी साई पार्क ड्रेनेज गटारी का केला नाहीत? आजपर्यंत कुठलाही रस्ता व ड्रेनेजचे कामसुद्धा सुरू झाले नाहीत व आजपर्यंत होणाऱ्या सर्व त्रासाला आपण जबाबदार राहाल. काही दिवसातच आम्ही स्थानिक रहिवासी या संदर्भात आंदोलन करणार आहोत. तरी आपण लवकरात लवकर रस्ते इतर कामे करावीत ही विनंती. खालील सही करणारे रहिवासी सर्व व्यक्ती: फकीरचंद एस पाटील, विठ्ठल एरंडे, निवृत्ती प्रकाश पाटील, अशोक शांताराम पाटील, आशिष जागमुन मोर, नागेश यशवंत दुसाणे, देवरे सर, पोस्टमास्टर छोटूभाऊ, प्रदीन रमेश पाटील, चेतन घनश्याम गौड, लक्ष्मण शंकर जाधव, प्रल्हाद वामन महाजन, दिलीप सतीश कुलकर्णी, संदीप लक्ष्मण पाटील, राजेंद्र दिगंबर सोनार, संजय नाना पाटील, संदीप प्रकाश पाटील, एकवीर सुभाष महाजन. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, आम्ही सर्व गोकुळधामवासी आज आम्ही नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे साहेबांना आणि निवेदनाचं जे स्वरूप आहे ते स्पष्टच तुम्हाला सांगतो. आमच्या गिरणा पंपिंग गट क्रमांक एकशे साठ ह्या इथे गोकुळधाम वस्ती मोठ्या प्रमाणात आमचे घरं आहेत. बऱ्याच वर्षापासून ह्या रस्त्यांचा प्रलंबित विषय आहे. आम्ही वारंवार मागण्या करतोय की ते रस्ते झाले पाहिजे. त्यानंतर बरेचसे अधिकारी आले, पाहून गेले, बरोबर आहे बुवा. आता त्या गोष्टीला सहा महिने झाले. सहा महिन्यामध्ये माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी गोकुळधाम सोसायटीच्या रस्त्यांचं उद्घाटन केलं. त्यावेळेला इलेक्शन वगैरे काही लागलेलं नव्हतं. आम्ही सी ओ साहेबांना बी सांगितलं की तुम्ही उद्घाटन करताय पण काम केव्हा चालू होणार, तर त्यांनी सांगितलं बुवा की तुमचं लगेच पाच सात दिवसात काम चालू होईल. आम्ही त्यावेळेलाही सूचना केल्या की पुढे आचारसंहिता लागते, आपलं काम होणार नाही. तर त्यांनी त्यावेळेला बी सांगितलं नाही, ते काही होणार नाही, आपले रस्ते चालू होतील. त्या गोष्टीनंतर त्यांनी गोकुळधाम सोसायटीला रस्ते सुरू करण्याचं काम सुरू केलं.
जे सी पी आले, रस्ते कोरण्यात आले, त्याच्यावर दगड टाकण्यात आला, दगडवर मुरुम टाकला आणि रोलरच्या साहाय्याने त्यांनी फिरवलं फिरवलं त्या गोष्टीला साडेतीन महिने झाले. साडेतीन महिने झाल्यानंतर आता तो जो मुरुम आहे टाकलेला तो वर आलाय. येणारे जाणारे सर्वात मोठा रहदारीचा वस्ता आहे, वस्ती आहे, तिकडून पर शाळेचा परिसर आहे, तिथून आता जाणं मुश्किल होऊन गेलं. सी ओ साहेबांना वारंवार आपण चर्चा केली. सी ओ साहेबांनी काय सांगितलं, दहा दिवसात तुमचं काम चालू होत आहे, पाच दिवसात काम चालू होत आहे, वर्क ऑर्डर निघालेली आहे. मग जेव्हा आम्ही परत सोसायटीच्या सर्व मंडळी इथे आलो, मग ते सांगता की तुमची मंत्रालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेलं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही अजून दहा दिवसात आलो, पंधरा दिवसात तुमचं काम होईल, अशा वारंवार बऱ्याच उडवाउडीचे उत्तर आम्हाला देण्यात आले. पण ते म्हटले की बा तुम्हाला ड्रेनेजची गरज आहे तर आम्ही पहिले ड्रेनेज करू. ठीक आहे, आम्ही त्या गोष्टीला बी गोकुळधाम सोसायटी मान्य केला आम्ही की चला बा तुम्ही ड्रेनेज करा. त्या गोष्टीला आता साडेतीन महिने होण्यात आले. हां, तुम्ही ड्रेनेजही करत नाही, रस्ताही करत नाही. परत राहिला विषय, त्याच्यानंतर आता सहा महिने तर होऊन गेलेले आहेत तुमच्या या कामाला. त्याच्यानंतर काही ठिकाणी असे कामं चालू केलेले आहेत आता की ज्या ठिकाणी एकच घर आहे, किती एकच घर आहे वस्तीचं, तिथे कुठलीही वस्ती नाही, त्या ठिकाणी नगरपालिकेने रस्ता तात्काळ म्हणजे सहा दिवसामध्ये तुमचं काम सांगतो, कोरलं बी गेलं दोन फुटाच्या आसपास चांगला रस्ता करताय.
तात्काळ म्हणजे आठ दिवसात
त्याच्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता अवघ्या सहा दिवसामध्ये त्यांनी केला आणि कुठल्याही पद्धतीचा अंडरग्राऊंड गटार तिथे टाकलेली नाही.
कंप्लीट
मग आम्हाला सर्ववाच्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की गोकुळधामसाठी नगरपालिकेने वेगळा काही कायदा तयार केला का, आणि गोकुळधामसाठीच का तुमचे ड्रेनेजचा तुमचा अट्टा असे की इथे पाहिजे? आता रस्ते तयार केले, तुम्ही स्वतः येऊन तिथे बघू शकता, त्या रस्त्यांना कोणत्याही पद्धतीचा ड्रेनेज केलेला नाही. त्या ठिकाणी नऊ मीटरचा रोडही गेला, त्याला जुनी ड्रेनेज केलेली आहे की त्याला ते अटॅच करू शकतात.
आणि आजूबाजूला कॉलनी
अठरा मीटरचा रस्ता गेलेला आहे, त्यालाही ते अटॅच करू शकतात. तरी त्यांनी बेसुमार जिथे वस्ती नाही, जिथे अजून कोणी लोक राहायला आलेले नाही, त्या ठिकाणी या लोकांनी कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते चालू केलेले हे लाईव्हमध्ये. आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या दोन दिवसामध्ये तुम्ही तो निर्णय घेतला पाहिजे. आमचं सी ओ साहेबांना आम्ही तिथे निवेदन दिलेलं आहे, दोन दिवसात जर काही कुठला मार्ग तुमचा लागला नाही तर आम्ही पूर्ण गोकुळधाम सोसायटी जे महिला वर्ग असेल, पुरुष मंडळ, आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू. तुम्हाला
आता तुम्ही शिवसाहेबांना निवेदन दिलं तर काय म्हटलं शिवसाहेब?
सी ओ साहेब जळगावला गेलेले आहेत, सी ओ साहेबांना फोनवर बोलणं झालं, संबंधित अधिकारी जे आहेत नगरपालिकेचे त्यांनी आमच्यापर्यंत पाठवलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही माझं निवेदन द्या. नगरपालिकेच्या सी ओ साहेबांचे आम्ही स्वतः फोनवर बोलणं केलं की ते म्हणे आज आम्ही जळगावला मीटिंग आहे तर तुम्ही निवेदन देऊन टाका, असा विषय झाला आहे. मी हे जी तुमच्याजवळ जी कथा मांडली ही मी त्यांच्याजवळ आता एक पाच मिनिटं झाली कथा मांडली. त्यांचं म्हणणं आहे की बा ड्रेनेजही महत्त्वाचे आहेत. म्हटलं मग ह्या रस्त्याला ड्रेनेज महत्त्वाचे नाही का, की जिथे वस्ती नाही तिथे रस्ते का ड्रेनेज का टाकला नाही? नाही तिथे गरज नसेल म्हणे एखादी वेळेला, म्हणजे मग तिथे वस्ती होणार नाही का?
वस्ती होणार नाही का? मग गोकुळधाम वासी यांनी का प्रत्येक घरामध्ये साडेतीनच्या मोटरी लावल्या आहे का? एवढं सांडपाणी जात आहे का त्या गोकुळधाममधून? हा एक प्रश्न आहे. तुम्ही सर्वांनी याची आम्ही निवेदन निवेदनामध्ये म्हटलेलं आहे, आम्ही कोणत्या गोष्टीला किती काळ घ्यावा हा पण विषय आहे ना. अरे आम्ही का स्वतःच्या घरासाठी मागतोय का? हा रस्ता सर्व जनतेसाठी आहे आणि नगरपालिकेच्या माध्यमातून माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून पाचोरा भडगावमध्ये बरेचसे कामं पण चांगले झाले, आम्हाला त्या गोष्टीबद्दल आनंद आहे. पण काही गोष्टीचा भाग जर इतका सुटत असेल, चार ते पाच वर्षापासून आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय. अरे आम्हाला साधा लाईट लावायचा राहिला तो बी तेही सांगावं लागतं आम्हाला. अठरा मीटरला रोड आहे आमचा, अठरा मीटरला रात्री साप इचुकाटे सर्व निघतात. आम्ही बऱ्याच वेळेला नोंदी पण दिली त्या लाईटांसाठी, ती नोंद सुद्धा लिहिली गेली आहे, पण त्यांचे बलच शिल्लक नाही. अशा ठिकाणी बल लावण्यात आलेले आहे की जिथे फक्त येणे प्लॉटचा अजून कुठलीच ऑर्डर निघालेली नाही.
बाजूला गोकुळधामच्या पाटे
माझ्याच पाठ पाठीमागचा लेआउट आहे, तिथे जमीन आहे, ओसाड जमीन आहे, फक्त सिमेंटचे वडगे करून दिले आणि तिथे सर्व लाईटं लावलेले, ते लाईव्ह दाखवून देईल तुम्ही या संध्याकाळी तुम्हाला लाईटं दाखवतो मी, ते चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीचा कार्यक्रम जर चालू असेल आणि मग आम्हाला काय तुम्ही वाळीत टाकलाय का?
आणि आम्ही घरपट्टी नरपट्टी काढतो.
हा, मग आम्ही याच्यामध्ये इथं जी तुम्ही तुम्ही म्हणता नगरपालिकेचा टॅक्स थांबला तर तुम्हाला पंचवीस टक्के टॅक्स लागेल, अमुक लागेल.
घरपट्टीसाठी कालच येऊन गेलो मी. त्यांनी मग घरपट्टी घेतली.
मग मला एक म्हणायचं आहे, माझ्या याच्यामध्ये आम्ही जे टॅक्स भरलेला आहे यांनी इतंबूज रस्ते वगैरे काही केले नाही, नाल्या केल्या नाही इतक्या वर्षामध्ये, तर मग तो टॅक्स नगरपालिका आम्ही नगरपालिकाकडून घ्यायचा का? हा पण एक प्रश्न आहे. माझी सर्व तुमचा पत्रकार बंधूंना एकच विनंती आहे की याच्यावर न्याय मिळाला पाहिजे. आतापर्यंत आम्ही थांबलो असं नाही की आम्ही थांबलो नाही, आम्ही सर्व गोष्टी मान्य केलेल्या आहे आणि जे करायचं ते कायद्यानेच करायचं आहे. आपल्याला कुठल्याही पद्धतीचं आहे आणि आम्हाला फक्त एकच म्हणणं आहे की आमचा रस्ता झाला पाहिजे, बस एवढीच आमची.